लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांचा सर्वात मोठा पुतळा परभणीत याचा आम्हाला सार्थ अभिमान, आमदार डॉक्टर राहुल पाटील. बसस्थानक परिसरात असलेल्या लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर आन्नाभाऊ साठे यांचा पुतळा येथे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते पाण्याच्या बोरच्या आणि रंगरंगोटीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, ज्येष्ठ नेते कचरू आगळे, विश्वनाथ गवारे, राधाजी शेळके, गणपत भिसे, माऊली साळवे, काँग्रेसचे प्रल्हाद अवचार, अजय बापूराव वाघमारे, नागेश खंदारे, पप्पू वाघमारे, चांदू बोराडे, संजय लोखंडे, गंगाधर भांगे, अशोक शिंदे, उत्तम गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की आन्नाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य असा सर्वात मोठा पुतळा हा परभणीमध्ये बसवण्यात आला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. महामानवांचे पुतळे हे येणाऱ्या पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा देत असतात. पुतळा परिसराचं संपूर्ण सुशोभीकरण काम पूर्ण होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाहीत, असं ते म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येने मातंग समाज बांधव उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
तिथं बोर पाडण्याच्या संदर्भामध्ये आज कार्यक्रम होता. बोर आज होईल, त्यानंतर याचा शिड्याचा कार्यक्रम, शिडीचाही सुद्धा मला वाटतं एक 8 दिवसामध्ये सुरू होईल. शेवटी कलरिंगचं सुद्धा काम आम्ही हाती घेतलेलं आहे. लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांचा सर्वात मोठा उंच पुतळा आज परभणीमध्ये आहे. खऱ्या अर्थानं ते आमच्या सर्वांचं भाग्य आहे आणि अशा महापुरुषांचे पुतळे आपण उभा करतो, त्यांचे विचार असतील, त्यांच्या सगळ्या गोष्टी आपण अवगत केल्या पाहिजे. शेवटी पुढच्या पिढ्या तुम्ही पाहिल्या असतील कशा निघतायत, त्यांना एक आदर्श पिढी जर आपल्याला या भारतात निर्माण करायची असेल तर आपल्याला निश्चितच या सगळ्या गोष्टीचं जतन करावं लागेल आणि भविष्यामध्ये सुद्धा एक शांतता प्रस्थापित करण्याच्या संदर्भामध्ये असेल किंवा परभणीमध्ये महापुरुषांचे पुतळे असतील किंवा स्मारक असतील याचं जतन झालं पाहिजे आणि त्यांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत परत आपण घेऊन गेलो पाहिजे, यासाठी सर्वतो प्रयत्न केला जातील. गेल्या एक महिन्यामध्ये ज्या दुर्घटना घडलेल्या आहेत, दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत, त्या घटना होऊ नयेत यासाठी सुद्धा आम्ही दक्षता घेतोय आणि जे काय अन्याय झाला असेल त्या अन्यायावर वाचा फोडण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल आणि जे काही संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाबरोबर आम्ही शेवटपर्यंत राहू.
आज परभणी येथील बसस्टँडजवळ साहित्यरत्न लोकशाहीर कॉम्रेड आन्नाभाऊ साठे यांच्या पुतळ्या परिसराच्या सुशोभीकरणाचा शुभारंभ आज झालेला आहे आणि परभणीचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांनी नारळ फोडून हे सुशोभीकरण केलेलं आहे आणि या पुतळ्यासाठी ज्यांचं विशेष योगदान राहिलेलं आहे ते आंबेडकरी चळवळीतील नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय सिद्धार्थजी हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे काम या ठिकाणी झालेलं आहे. या पुतळ्यामध्ये ज्यांचं आणखी योगदान आहे की त्यांचं नाव घेतल्याशिवाय या चळवळीला पूर्णत्व येत नाही, असे माजी आमदार आदरणीय सुरेशजी वरपुडकर साहेब हे जी त्रिमूर्ती आहे या त्रिमूर्तीमुळं हा पुतळा या ठिकाणी इथपर्यंत आलेला आहे. जाहीर करा ना.
आज साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठेंच्या पुतळ्यासमोर परभणी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राहुल पाटील या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्याबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे या ठिकाणी उपस्थित झाले आणि या ठिकाणी आमदार साहेबांच्या आर्थिक निधीतून या ठिकाणी हापसा घेण्यात आलेला आहे, त्यावर मोटर बसून पाणी घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला रंग देण्याचं काम आलेलं आहे. त्यानंतर पायऱ्या इथलं जे काही शोभीकरणाचं काम राहिलेलं आहे ते आमदार राहुल पाटील साहेब मी माझ्या फंडातून किंवा माझ्या जवळून मी करून देतो, एवढं समाजाला त्यांनी अभिवचन दिलेलं आहे. आणि या ठिकाणी काँग्रेसचे नेते सिद्धार्थ भाऊ यांनी त्यांच्या परिश्रमानं पूर्ण ताकदीनं खिशातले पैसे लावून अण्णाभाऊचा पुतळा महाराष्ट्रात नंबर 1 बसविला. मातंग समाज त्यांचा ऋणी आहे. आणि मार्चमध्ये या देशाचे काँग्रेसचे नेते खरगे साहेब आणि प्रियंका गांधी त्यांना पाचारण करून अण्णाभाऊ साठेंचा कार्यक्रम जिल्हाभर महाराष्ट्रभर व्यापक स्वरूपाचा घ्यायचा असं अभिवचन सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे ऋणी आहेत. या जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते माजी मंत्री सुरेश वरपुडकर हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि मोठा कार्यक्रम होणार आहे. या प्रसंगी मी मातंग समाजाच्या वतीने बोलतो आणि सिद्धार्थ भाऊ राहुल पाटील साहेब वरपुडकर साहेबांचं अभिनंदन करतो. जय भीम. आणि ज्या ठिकाणी आमचे नेते विजय वाकोडे साहेब आमच्यातून निघून गेलेले आहेत आंबेडकर चळवळीमधून, आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. या ठिकाणी आंबेडकर चळवळीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी वारला, पोलिसांनी त्यांची मारून हत्या केली, त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना मानवंदना देतो. आणि जे आमचे देशमुख साहेब बीडचे वारले, संतोष ते वारले, त्यांना मातंग समाजातर्फे, दलित नेत्या समाजातर्फे त्यांना श्रद्धांजली वाहतो. आणि त्यांच्या कुटुंबाला, तिन्ही कुटुंबाला, विजय वाकोडेच्या एका मुलाला नोकरी मिळावी शासनाकडून आणि एका मुलाला नवनाथ सोमनाथ सूर्यवंशीच्या मुलाला, भावाला नोकरी मिळावी आणि देशमुख साहेबाच्या बायकोला नोकरी मिळावी, यासाठी त्यांना आम्ही मातंग समाजाच्या वतीने सरकारला विनंती करतो. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आमचा संघर्ष चालू आहे आणि भारतरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचा भव्य या ठिकाणी कार्यक्रम होणार. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय लहुजी.